भेटला.
बघा मित्रांनो किती मच्छी आहे बघू शकता एवढे.
नाही ना.
कांडलला बघू शकता किती लागले. साडे चार चार जण सोडायला लागले मच्छी, बघू शकता तुम्ही.
युट्यूबर आहे काय?
हम्म.
आणि ते पण सेम मंदारच आहे मग.
हम्म. तो पण खतरनाक व्हिडिओ बनवणार.
कोण
मंदार.
मंदार
आमच्याकडे आहे रे.
आमचा कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन
तो पण युट्यूबर आहे.
फॉरेन से मांग मेले.
त्याला पाहिजे ना, तो एवढा गोरा आहे ना, आई जवली.
चांगलं ते केला त्या सोडा अरे त्या त्याला. अरे भुसा ना सांगू भेंचो त्याच्या तिकडे भुसा भुसा होता रे भेंचोत.
काल
मग पाहू ना भेंचो भुसा इकडे उंडील त्याचा भुसा याचा.
यो
तो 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 वाला.
झोली आता तर यो एकाचाच.
त्याला नाही एवढा हा रे, त्याला तर त्या तो दीडच्या
त्याला नाही एवढी येत. तवा तर चांगला यो पहिला खाली करून मंगा तो खाली करू, तो तर आरामात करवल.
तो मोठा आहे.
हा, तो सव्वाच आहे र.
कितीचा आहे तो? तो तो होल मग पटापट.
गेला का नाही कुठे?
झालं.
गेलं ना ते आता गेलं. पाच वाजलं.
तुझी भिशी सोडत सोडत
किती वाजला?
यो एक तर
पाच वाजता काय निघलं ते.
पाच अजून गेले.
पाच वाजून गेलं बघा. हे मित्र लोक, हे बघा, हे हा मावरा दिसताय, हा वाला, हा वाला.
बघू शकता मित्रांनो, आम्ही रात्री जाळा लावलेला, त्यामध्ये बघू शकता किती मासे अडकले बघू शकता तुम्ही. चढणीचे मासे आहेत बघू शकता.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
मग आपल्यासोबत दीपक पण आहेत आणि त्याचे मित्र आहेत दोन तीन, बघू शकता तुम्ही.
इथं मावरा भरपूर भेटणार.
सगळे मासे सोडवण्याचं काम करतात ते काढण्याचं, बघू शकता तुम्ही. मोठे मोठे मासे अडकले बघू शकता तुम्ही इकडे.
याला खतरनाक मोठं मास आहे.
ये तर नाही रे निघतील ये, हाय निघतील ये.
थांब ना, चालवत आहे ना, वन साइड चालवला तर नेमकी.
कोपरा पाय ना एक तर निघायला मग फटाफट निघत ये.
बघा किती मच्छी बघू शकता खाली इथे.
आपलं तिथं पण बघ,
चढणीचा मासा बघू शकता तुम्ही, किती मोठे मोठे आहेत बघू शकता इकडे. पूर्ण चढणीचे बघा. चित्रवडा पण आपल्याकडे बघू शकता.
तो पाय तिथं वर आहेत मावरा.
बघू शकता लाल मच्छी, लाल मच्छी
हा, इथं माल मच्छी ना
जिवंत आहे, जिवंत.
वरती पण मावरात.
चढणीचे मासे सगळे बघू शकता तुम्ही इकडे. आणि ते काढण्याचा प्रयत्न चालू इकडे भरपूर. जाळ्यामध्ये अजून भरपूर अडकले आहेत.
हा बघा मित्र लोक, ते तो मावरा दाखव.
सिंगला सिंगला मासा का सिंगला कोणा
सिंगला सिंगला बघा बघा इथे चिवना चिवना बघा.
बघा चिवना चिवना
लाईक करा, लाईक करा मित्र लोक. हे बघा, हे बघा,
हे अडकत तर भेंडी पुरा पिसा बिसा.
याला का तर नार सिंगल काय म्हणतात त्याला?
नाही, पाती पाती.
पाती पाती बघू शकतात किती मोठी अडकले.
आणि हा शिंगाली.
आणि ही आपली चिवणा.
चिवणा शिंगाली.
याचा काटा लागला की जाम जमतो हा, पहिला सांगतो.
तो माझा काटा घस पटला पण माझे
हे बघा.
हे बघा,
पहिलाच निसा उलटा पडला.
पहिल्याच पावसाचा सिंगाला बघू शकतो मी चिवणा.
हा बघा, हा बघा, हा बघा, मी जरा ते बघा, तो पलतो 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 जित्ता आहे
हा बघा जीवता जिवंत जिवंत मारा बघू शकता तुम्ही.
बाहेर काढ त्याला.
चढणीचे मासे, चढणीचे मासे बघू शकता तुम्ही.
कोपरा आला वाटत
चल
होईल रे, होईल होईल रे.
तुझी मुलगी
बघू शकता इथे शिंगाले चिवणा आहेत आपले.
टांगडे ना मुर्गी काय टांग.
चिवणा आहे, नार शिंगाली आहे, बघू शकता ते. चापटी आम्ही बोलायला. हे आपले आपले चढणीचे मासे आहेत बघू शकता. इथे पण आहे नार शिंगला. नार शिंगला आम्हाला दोन दोन भेटले चिवणा आपले.
खवलीचं पिल आहे काय रे?
हे बघा जिवंत चिवणा, जिवंत आहे बघा, हे बघा, बघा पलटी मारतो बघू शकता बघा. हे बघा जिवंत, पाण्यात सोडलं तर लगेच पोहून झालं बघा. हा बघा, हा बघा जिवंताची जीवन जिवंत चिवणा.
अरे तो फरार पण होल.